IPS Anjana Krishna आणि अजित पवारांच्या वादात जयकुमार गोरेंचं मोठं वक्तव्य. म्हणाले, कुर्डूमधील कारवाई योग्य, शासनातील कोणी त्यांच्या पाठीशी राहणार नाही. कुर्डू येथील मुरुम उपसा प्रकरणाच्या कारवाईमध्ये महिला IPS Anjana Krishna आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यातील फोनमुळे राज्यभर मोठा वादंग निर्माण झाला. आज यावर माढ्याचे शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी पालकमंत्र्यांना याबाबत सवाल केला. आता सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या प्रकरणात मोठं वक्तव्य केलं आहे. अवैध वाळू अथवा मुरुम माफियांना सोडलं जाणार नाही हा माझा शब्द आजही कायम असून त्यामुळेच कुर्डू येथील मुरुम माफियांवर कारवाई झाली, गुन्हे दाखल झाल्याचं सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलंय. अशा अवैध माफियांच्या सोबत सरकारमधले कोणीही पाठीशी उभे राहणार नाहीत असं ठामपणे सांगत यापुढे अशा कारवाया केल्या जाणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आज वाळू आणि मुरुम माफिया यांच्यामध्ये कठोर भूमिका घेताना अप्रत्यक्षपणे सरकार IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या पाठीशी असल्याचे संकेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेत. मी आल्यापासून वाळू आणि मुरुम माफियांचे धाबे कसे दणाणले हे सगळ्यांना माहीत असून विरोधक देखील मला याबाबत फोन करून कारवाई थोडी कमी करण्याची विनंती करतात. पुढच्या वेळी चूक होणार नाही, यावेळी थोडी शिथिलता द्यावी अशी विनंती विरोधक करत असतात. आम्ही मात्र जिल्हा प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिले आणि वाळू आणि मुरुम माफियांवरील कारवाई सुरू राहणार असल्याचं देखील पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे.
कधी नव्हे एवढी मोठी कारवाई आपण MPID कायदा लावून आपण केलेली होती आणि उर्वरित जवळजवळ आणखीन काही लोकांच्यावर तो कारवाई आपण प्रस्तावित आहे, ती तातडीने कारवाई होईल. त्यामुळं अजितदादांच्या विषयावर आपण सातत्याने ते चर्चा करतो. मला वाटतं त्यांनी त्यांची भूमिका, दादांनी दादांची भूमिका मांडलेली आहे आणि तो जो प्रकार झालेला आहे त्याचं समर्थन कुणी करत नसलं तर तो गैरसमजातून झालेला प्रकार होता की कार्यकर्त्यांना पटकन फोन नेऊन दिला आणि त्यातून नेमका फोन कुणाचा आहे समजलं नाही, हाच विषय आहे. याच्यापेक्षा अधिकचा विषय असा कुठला आहे असं मला वाटत नाही. म्हणजे राजकीय भांडवल करायचा प्रयत्न या निमित्तानं केला जातो. पण मी एक सांगतो की इथं बेकायदेशीर व्यवसायाविरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या पाठीशी सरकार ठामपणे उभा आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा अधिकाऱ्यांच्या किंवा कुठल्याही व्यवस्थेवर कुणाचाही दबाव तसा येणार नाही आणि तसा दबाव आला तरी प्रशासनाच्या पाठीशी मुख्यमंत्री महोदय ठामपणे उभे आहेत.
सरकार म्हणून आपण IPS अधिकाऱ्यांच्या पाठीशी आहात असं म्हणायचं ना?
मी नक्की चांगलं काम करणाऱ्या, बेकायदेशीर कामाला आळा घालणाऱ्या, लोकाभिमुख काम करणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या पाठीशी मी उभा आहे.
Bureau report, SBN Marathi, Kurdu.